आणि याच मातीतनं, याच मातीमध्ये कष्ट करून याच मातीचं देणं आपण लागतो या भावनेने अनेकविध संस्थांमध्ये उत्तम काम करत स्वतःचं एक वेगळं नाव आणि ठसा. लक्ष्मीची पावले या पहिल्या सत्रामध्ये, या सगळ्या सत्रामध्ये आपल्यासोबत संवादक म्हणून विशेषत्वाने संपूर्ण संमेलनामध्ये श्री महेश म्हात्रे.
मेजवानी आपली झालेली आहे, परंतु त्याच्यानंतर आपण आता वैचारिक मेजवानीकडे वळणार आहोत. आणि आपल्या बरोबर आज महाराष्ट्रातले चार नामवंत व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांच्याशी आपल्याला संवाद साधून घ्यायचा आहे. मुलं आणि मुलींना सांगावीशी वाटते ती म्हणजे की आपल्याला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट वगैरे या गोष्टी देशात पंडित मैत्री सभेत संचार या योगे चातुर्य पंडित आपापल्या क्षेत्रातले असे व्यक्तिमत्व तुमच्या समोर आहेत आणि सभेत संचार तर तुमचा झालेलाच आहे. त्यामुळे आपण या कार्यक्रमाची सुरुवात तशाच पद्धतीने करतो आहोत. माझ्यासोबत स्नेहल दामले मॅडम सुद्धा आहेत आणि या कार्यक्रमाची सुरुवात करताना लक्ष्मीची पावले हे का नाव दिलं असेल हे सुद्धा तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण हे सर्व मान्यवर आज आपल्या समोर आहेत. हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर लक्ष्मीची पावलं त्यांच्या घरापर्यंत येतील असं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी, त्यांच्या सगळ्या कामासाठी आपण सगळेजण टाळ्या वाजवून एक दाद देऊया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. माने साहेब आहेत, हनुमंतराव गायकवाड आहेत, रामशेठ ठाकूर आहेत आणि आपले साताराचे कुपर साहेब आहेत, बाळू कुपर साहेब. आणि आपण कार्यक्रमाची सुरुवातच मी सर्वप्रथम कुपर साहेबांना प्रश्न विचारतो, कारण सातारकर असल्यामुळे त्यांना पहिला मान द्यावा. शिक्षणासाठी इंग्लंडला जातो आणि इंग्लंडमध्ये आपण न राहता साताऱ्याला आपलं घर बनवतो आणि साताऱ्यामध्ये 20 माणसांच्या जोरावर सुरू केलेला कारखाना आज 4000 कर्मचाऱ्यांपर्यंत नेतो. ते कुपर साहेब आपल्या समोर आहेत. सर, तुमचा तो सगळा प्रवास मुलांना समजून घ्यायला हवा.
नमस्कार. अहो, सगळ्यांना त्यांनी विचारलं तुम्ही जेवलं का नाही, तुम्ही लोक हो म्हणला. आम्हाला नाही विचारलं जेवलं का नाही. तुम्ही आम्हाला वेळेवर बोलावलं, मग आम्ही न जेवता इथे उपस्थित राहिलो. आणि आपला गायकवाड साहेब ट्रॅफिक, आम्ही उपाशी पोट वर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार. <laughs> मी हा कॉलेजचा माझा विद्यार्थी आहे. माझा आजोबा कर्मवीर एका कंपनीत काम करत होता. कर्मवीर भाऊराव पाटील आमचं नांगर विकायचं. त्या कालपासून आमचा संबंध आहे. तर आम्हाला बोलवलं तर आम्हाला नेहमी बरं वाटतं इथे यायला. मग आता काय प्रश्न विचारायचा आम्हाला? आमचं वय झालं उद्या 80, तुम्ही तरुण.
नाही, प्रश्न सर असा मला
हा, 80 वय झाल्यानंतर लोक म्हणतात बाबा थकला. आता बाबा काय बोलणार?
नाही, तुम्ही हे सांगा की तुम्ही परदेशात शिकून आलात आणि तुम्ही इथे स्वतःचा उद्योग उभा केला. आता खूप मोठ्या प्रमाणात परदेशात जाण्याची तरुणांमध्ये ऊब निर्माण झालेली आहे.
परदेश परदेश आणि देश, आमचा देश परदेश कोण होता? भारतीय ना? कोण नाव काय त्यांचं? हा, आपला इंग्लंड प्राईम मिनिस्टर कोण होता? सोना. हां, आता कॅनडामध्ये प्राईम मिनिस्टर कोण आहे? ते एक लेडी आहे. तर आमचा देश पुढं आहे, आमचा देश आघाडी आहे. आमच्या देशाचं संस्कृती परंपरा कुठेही तुम्हाला मिळणार नाही. परदेशमध्ये शिस्त आणि डिसिप्लिन जास्त आहे, आमच्याकडे संस्कृती जास्त आहे. परदेशमध्ये IT म्हणा की टेक्नॉलॉजी म्हणा ते पुरं आहे आणि आम्हाला थोडंसं ते कमी पडतं, म्हणून आम्ही तिथे जाऊन शिकू शकतो. पण इथे आल्यानंतर आमचा देश ते माहिती घेऊन आम्ही प्रगती करतो. आमच्या देशामध्ये एकच अडचण आहे की गरिबाची संख्या जास्त आहे आणि त्या लोकांचं करता कसं पुढं आणायचं तो एक मोठा प्रश्न आहे. कुठल्याही पार्टी येऊ द्या, तो ते मोठा प्रश्न आहे. शेती म्हणा, उद्योग म्हणा, काही म्हणा. पण आता मी काय 56 वर्ष काम करतो आणि जे आम्हाला माणसं इथे मिळतं ते कुठेही मिळणार नाही तुम्हाला. माझं निम्म प्रोडक्शन एक्सपोर्टला जातं आणि अमेरिका, इंग्लंड, युरोप, चायनाला सुद्धा जातं. हे का जातं? आमच्या स्थानिक माणसाच्या हातात कला आहे आणि ते कलाचं मागणी आहे म्हणून पुढे जातं.
तर सातारा म्हणा, कुठेही असं ह्या विभागात म्हणा, माणसं आहे पण त्या लोकांना संधी मिळत नाही. आमच्या फॅक्टरीत 4000 माणसं आहे. पूर्वी आम्ही 20 माणसावर सुरू केलं होतं. मी ॲक्च्युअली BSc agri आहे आणि माझ्या स्वप्नातच नव्हतं की एवढं मी प्रगती करू शकेल. पण शासनाचं उद्योग, शासनाचं सोयी सुविधा आणि लोकांनी जे पाठीमागं दिलं ते आम्ही पुढे आलेले आहे. आता मी पहिलं ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहे की ट्रॅक्टर बनवणार आहे. ट्रॅक्टर बनवलं आणि तसंच पहिले पारसी आहे की ट्रॅक्टर बनवलं. पण कोणी बनवलं तर इथलं आमच्या स्थानिक माणसांनी बनवलं. आम्ही आयडिया काढला. तर परदेशमध्ये तुम्ही थोडा वेळ जाऊ शकता कारण की त्याचं टेक्नॉलॉजी आहे, पण खरं म्हणलं जे आमच्या देशाचे वाव आहे कुठे नाही. आणि जे लोक त्याचा फायदा घेईल, शासनाचा फायदा घेईल, तर तुम्ही खूप प्रगती करू शकता आणि तिथे राहून ते प्रगती होणार नाही. की man may leave India but India does not leave the man. बोला, अजून दुसरं काय प्रश्न विचारायचा मला?
परत येऊ. त्याच्या आधी हनुमंतराव गायकवाडांना, माननीय हनुमंतराव गायकवाड आज आपल्यासोबत आहेत. माने सरांना.
आणि मी इथंच कॉलेजचं आणि त्यावेळेला प्री डिग्री सायन्स होतं आणि मला वाटतं फर्स्ट कोल्हापूर युनिव्हर्सिटीचं पहिलं ग्रुप होतं त्या वाटतं इथे यायला.
आणखीन काही वर्षांनी तुमच्यातलं एक जण येऊन जेव्हा अशीच इथे मुलाखत देईल ना, तेव्हा हे वर्तुळ आणखीन एकदा पूर्ण होईल. त्यामुळे या सगळ्या दृष्टीने या मुलाखतींकडे आणि या मुलाखत देणाऱ्या या महनीय व्यक्तींकडे आपण सगळी बघूया. त्यातली तितकीच प्रेरणादायक व्यक्ती आपल्या सोबत आहे माने सरांच्या रूपाने. माने सर, तुमचाही प्रवास खडतर म्हणावा असा आहे आणि आज एका खूप मोठ्या इंडस्ट्रीचे नोकरदार आणि व्यावसायिक अशी दोन्ही रूपं तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अनुभवली. आणि सरांच्या प्रवासामध्ये सर अधिक व्यवस्थित सांगू शकतील, पण विपरीत परिस्थिती म्हणजे किती विपरीत परिस्थिती याचं वेगळ्या अर्थाने उदाहरण म्हणून सरांच्या आयुष्याकडे बघता येईल. पण त्यातून आज तुम्ही स्वतःची एक इंडस्ट्री उभारली आहे, कोट्यावधीची तुमची उलाढाल आहे आणि थर्माकोल मॅन म्हणून तुम्हाला सगळीकडे ओळखलं जातं. तर रामदास माने जेव्हा कुणीच नव्हते आणि आज the Ramdas Mane इथपर्यंतचा जो तुमचा प्रवास आहे त्यातला महत्त्वाच्या टप्प्यांविषयी आमच्या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
नमस्कार. प्रश्न अतिशय सुंदर विचारलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी थोडक्यात द्यायचा प्रयत्न करतो.
आमच्या दळवी साहेबांना वाटतंय या संस्थेतली मुलं सगळी उद्योजक व्हावीत आणि म्हणून चंद्रकांत दळवी साहेबांनी आणि देशमुख साहेबांनी अतिशय सोपं काम आहे. एक छोटंसं उदाहरण देतो, त्याच्यात तुमच्या लक्षात येईल. डॉक्टर होतात म्हणजे UPSCची एक्झाम देतात. 70 ते 90 ही जी मुलं आहेत बँकेमध्ये ऑफिसर होतात, जनरल मॅनेजर होतात किंवा एखाद्या सरकारी नोकरीमध्ये साधारणतः CEO किंवा एखाद्या कंपनी CEO वगैरे होतात. 40 ते 50ची जी मुलं आहेत तर ती साधारणतः क्लेरिकल लाईनमध्ये किंवा तसं योग्यतेची बनतात. आणि 30 ते 40% जी मुलं आहेत ते उद्योजक बनतात. आणि जे शाळेत नापास होतात ते एकतर गुंड बनतात नाहीतर पुढारी बनतात. काही चांगली माणसं पुढारी आहेत तो भाग सोडून द्या, पण तुम्ही जर ॲव्हरेज काढलं तर 30 ते 40% माणसं जे ते पुढारी बनतात. आणि जे शाळेतच जात नाहीत ते महाराज बनतात आणि सगळी मंडळी त्या महाराजच्या पाया पडायला जातात. आता आमच्या दळवी साहेबांना आणि देशमुख साहेब, कारण उद्योजक होणं अतिशय सोपं काम आहे. उद्योजकाला फक्त कठोर परिश्रम, प्रामाणिकपणा आणि तुमची जिद्द असली काही क्रायटेरिया लागत नाही. आणि अगदी साधं सोपं सांगायचं म्हटलं तरी आता आमचे इथं बाजूला कुपरचे मालक बसलेले आहेत, तिकडे आमच्या बीव्हीजीचे गायकवाड साहेब बसलेले आहेत. शिक्षण निश्चितच माणसाला पुढच्या पायरीपर्यंत घेऊन जातं, पण आमचे धीरूभाई अंबानी 5वी 6वीच होते, आज जगभर त्यांचं साम्राज्य आहे. म्हणजे शिक्षणाचा आणि उद्योजकाचा काही संबंध नाही आहे. त्याच्यामुळे 40% जो माणूस आहे तो उद्योजक बनू शकतो. याच्या बाबतीत मी स्टॅम्पवरती लिहून देतो, फक्त तुमच्याकडे जिद्द असली पाहिजे. आता मॅडम, माझं गाव लोधवडं आमच्या दळवी साहेबांच्या म्हणजे गावापासून साधारणतः 30 किलोमीटर लांब आहे. दळवी साहेबांचं गाव जरा देखणं आहे, कारण ते ज्यावेळी आर.आर. पीएस होते त्यावेळी त्यांचं गाव देखणं केलं आणि नेहमीच एखादा माणूस चांगलं काम करतो त्यावेळी आम्ही पण त्यांचं अनुकरण करतो. आमचंही गाव आमच्या देशमुख साहेबांच्या मदतीनं आमचंही गाव देखणं करायचा प्रयत्न केला. आमचा उद्देश त्यावेळी एकच होता की बाबा 25 लाखाचं बक्षीस आमच्या गावाला मिळावं. आणि त्याच्या दिवसात दळवी साहेबांनी त्या गावात काय काय केलं तर त्या पद्धतीनं आम्ही पण त्यांचं अनुकरण आमच्या गावाला 25 लाखाचं बक्षीस मिळालं. आता दळवी साहेबांच्या गावापासून साधारण 30 किलोमीटर लांब असणारं छोटंसं खेडेगाव आणि इथं त्यावेळी आमच्या आजोबांनी जे बांधलेलं मातीचं घर होतं तर ते पडलं, कारण तिथं एकच टाईम जेवायची भ्रांत, कारण कोणाला 20 गुंठे शेती, कोणाला 15 गुंठे, ते पावसाळा कोरडवाहू शेतकरी. आणि माझ्या वडिलांनी एक शेतात खूप बांधली, जिथं गोंदवलं ते नरवणं जो डांबीटिंबीचा डोंगर आहे गावापासून 7 किलोमीटर लांब, तिथं माझ्या वडिलांनी खूप.
बांधली, गवताची कोप त्याला आपण झोपडी म्हणूया. आणि याच्यामध्ये मी 4.5 वर्षाचा तिथं गेलो. आता त्याच्यानंतर ज्यावेळी उन्हाचा रख होता आणि ज्यावेळी आमची आई ढेकळं फोडत होती त्यावेळी मी आईला म्हटलं, आई तुझ्याबरोबर मला ढेकळं नाही पडत, मला शाळेत जायचं आहे. वडील म्हणले, अरे तुला लांडग्याला का, तू काय मामलेदार होणार आहेस का? आणि आमच्या खेडेगावाला सगळ्यात मोठी पोस्ट मामलेदाराची, तू काय मामलेदार होणार आहे का? मी म्हटलं मामलेदार नसतं पण मला शाळेत जायचं आहे. आणि त्या काळामध्ये 4.5-5 वर्ष असल्यापासून मला तिसरीपर्यंत माझी आई बोटाला धरून डोंगरदऱ्याचा रस्ता, कडे कुपारीचा रस्ता, आमच्याकडे खूप लांडगे आहेत. आणि एखादं जर समजा त्या लांडग्याला शेळी मेंढीची शिकार जर नाही मिळाली तर ती लांडगे काय करते, लहान मुलावर झडप मारायचे आणि लहान मुलाला खाऊन टाकायचे. अशी खडतर परिस्थितीमध्ये माझं पहिली ते सातवीचं शिक्षण झालं. सातवी झाली त्यावेळी माझा फार मोठा दुष्काळ पडलेला होता, 72चा दुष्काळ. आणि महाराष्ट्र शासनानं म्हणजे हाहाकार माजला होता, पिण्याच्या पाण्याची भ्रांत होती, हाहाकार माजलेला होता. आणि त्या पिरियडमध्ये महाराष्ट्र शासनाने आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने दुष्काळी कामं चालू केली होती, रोजगार हमीची कामं चालू केली होती. आणि त्यावेळी वडील म्हणले, आता खाण्यापिण्याचा वांदा आहे, आता शाळेचं काय येऊन बसला, आमच्याबरोबर कामाला चल. मी म्हटलं नाही नाही, मला शाळा शिकायची आहे, मी माझं मी शिकतो. त्यावेळी मुल्ला साहेब म्हणून त्या आमच्या लोधवड्याला इरिगेशन टँकचं काम, रोजगार हमीचं काम चालू जातं. मी त्या मुल्ला साहेबांना म्हटलं, साहेब मला शाळा शिकायच्या वह्या पुस्तकापुरतेच पैसे पाहिजेत. मुल्ला साहेब म्हणले, अरे तू खूप लहान आहे, तुला नाही कामाला घेता येणार, तुझं वय किती? मी म्हटलं साहेब 13 वर्ष. तर म्हणजे नाही तुला घेता. त्यावेळी भारत सरकार नुकताच बालमजूर कायदा पारित केलेला होता, त्यामुळे लहान मुलाला कामाला घेत नव्हते. मी त्यांच्यापाशी नसा नसा रडलो, साहेब मला वह्या पुस्तकापुरतेच पैसे पाहिजेत, मोठं माणूस जेवढं काम करतं तेवढं मी काम करून दाखवेन. त्यांनी माझी परीक्षा घेतली. दुसऱ्या दिवशी एक ब्रासचं काम, ते 10 बाय 10चा खड्डा खोदायचा, तो खोदायचा त्या आणि 200 मीटर अंतरावर ते मुरुम नेऊन टाकायचा. त्यांच्या परीक्षेला मी उतरलो. अगदी 1.5 तासामध्ये मी जवळजवळ 90% काम केलं. मी घामानं ओला चिंब झालो आणि त्यावेळी फावडा मुरवावर पळायला लागलो. मला वाटलं आता फावडं मुरवावर पळतंय, मला काय आता हे कामाला घेणार नाहीत. मी म्हणलं साहेब मला वह्या पुस्तकापुरतेच पैसे पाहिजेत. आणि ते फावडं त्या खड्ड्यात आपटलं. मुल्ला साहेबांनी माझ्या पाठीवर हात फिरवला, म्हणले बाळा तू माझ्या परीक्षेत पास झाला. पाटील म्हणून तिथं सुपर त्यांना सांगितलं, याला शनिवार रविवार, दिवाळीची सुट्टी, उन्हाळ्याची सुट्टी असं तुम्ही त्याला कामाला घ्या. आणि त्या मुल्ला साहेबांनी मला त्या रोजगार हमीचं काम दिलं, म्हणून 10वीपर्यंत शिक्षण झालं. आणि 10वी झाल्यानंतर आम्हाला खेडेगावाला काहीच माहीत नव्हतं. आज इथं एवढं मोठं वैभव इथं हे अरेंजमेंट केलेलं आहे, शोध मराठी मनाचा. आमच्या काळात तसं काहीच नव्हतं. दळवी साहेब, तुम्ही जर त्या काळामध्ये जर आमच्याकडे लोधवड्याला किंवा आमच्या आजूबाजूला जर असा कार्यक्रम ठेवला असता, आज मी धीरूभाई अंबानीपेक्षा कमी नसतो राहिलो. पण काय का असं की बाबा आम्हाला आता तरी कमीत कमी असा कार्यक्रम बघायला मिळाला. आणि त्या पिरियडमध्ये मला माहीत नव्हतं, आमच्या गावचे जनार्दन लाड त्यांनी त्याला आम्ही त्यांच्याकडे गायडन्स घ्यायला गेलो. त्यांना म्हटलं बाबा आमचं 10वी झालं तर करायचं काय पुढं? तर त्यांनी मला विचारलं तुम्हाला काय आवडतं? म्हणलं मला शाळेत शिपायाची नोकरी आवडते. ते शाळेत शिपायाची नोकरी म्हणजे आमच्या लोधवडे गावात सातवीपर्यंत शाळा होती, पहिली ते पाचवी एका शिक्षकाकडे आणि सहावी सातवी आठवी सहावी सातवी असं एका शिक्षकाकडे. त्याला म्हणलं शिपायचं काम चांगलं आहे, मास्तर व्हायचं म्हणलं तर अभ्यास करावा लागतो. त्यापेक्षा आपलं शिपायचं काम चांगलं आहे, एक तास झाला की एक ठोका द्यायचा, 2 तास झाले की 2 ठोके द्यायचे, असं ते घंटा वाजवायचं काम म्हणलं साधं सोपं काम आहे. आणि अशा ह्याच्यातनं की ते म्हटले जिल्हा परिषद शिवचं ऑफिस आहे जिल्हा परिषद, आणि शिवसाहेबांना ती शिपाईची नोकरी द्यायचा अधिकार असतो. आता त्याच्यानंतर म्हणलं बघा साताला जायचं लोधाडवून त्यावेळी 7 रुपये खर्च यायचा. लगा शिवसाहेबांनी जर शिपाईचं काम जर नाही दिलं तर माझे फुकट 7 रुपये वाया जाते, मला अजून एखादी आयडिया सांग. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की आपल्या गावात पुढच्या 5-6 वर्षात लाईट येणार आहे आणि बटन दाबले की लाईट लागते. मला त्यावेळी खेडेगावाला कौतुक वाटलं, त्यावेळी आमच्याकडे चिमण्या दिवे कंदील असं असायचं, बटन दाबले की लाईट लागते. याचं मला फार कुतूहल वाटलं का ते म्हणलं हा काय अल्लाउद्दीनचा दिवा आहे बाबा, कारण आम्ही ते शाळेत वाचायचो. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं दुसरं ऑप्शन झालं. मी त्यावेळी पहिलं ठरल्याप्रमाणे इंटरव्ह्यू आमच्या जिल्हा परिषद ऑफिस शिवसाहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो. त्या दिवशी शिवसाहेब नेमक्या बाहेरच्या दौऱ्यावरती होते आणि त्याच्यानंतर 5:30 वाजता डेप्युटी शिवसाहेबांनी त्यांच्याकडे अर्ज दिला की मला शिपाईची नोकरी पाहिजे. त्या डेप्युटी शिवसाहेबांनी तर ठेवा तर अर्ज म्हणून सांगितला. आज खरोखर तुम्हाला सांगतो, डेप्युटी साहेबांनी तो अर्ज ठेवून घेतला, त्यांनी आम्हाला बोलवलं नाही, पण शोध मराठी मनाचा यांनी दळवी साहेबांनी देशमुख साहेबांनी आम्हाला या कार्यक्रमाला बोलवलं, त्याचा विशेष आनंद वाटतो. आणि ठरल्याप्रमाणे कॅन्टीनमध्ये वेटरचं काम करून मी 2 वर्ष ITI केलेली आहे आणि महिंद्रा सेंटरला अप्रेंटिस म्हणून वायरमनची सुरुवात केली. अशा पद्धतीचा जो प्रवास आहे. आणि आज मगाशी मॅडमनी म्हात्रे साहेबांनी जो प्रश्न विचारला, मला कोण थर्माकोल मॅन म्हणतो, कोण टॉयलेट मॅन म्हणतो, कोण सेल्फमेड मॅन म्हणतं. आणि आज जवळजवळ माझं मला माहीत आहे वेळेचं बंधन आहे, त्याच्यामुळं एवढंच होता. एका शेवटच्या मिनिटात सांगतो, मला परत दुसरा प्रश्न विचारला का नाही मला माहीत नाहीये.
नाही नाही विचारणार.
आज भारतामध्ये मद्रासपासून दिल्लीपर्यंत, मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत जेवढं थर्माकोल बनतं त्याचं 90% थर्माकोल माझ्या मशीनमधनं बनतं. तुमच्या घरात जे थर्माकोल आलेलं आहे एक तर रामदास मानेचं आहे किंवा रामदास मानेच्या मशीनमधनं तयार झालेलं आहे. एवढंच नाही तर बाहेरच्या 45 देशामध्ये Sri Lanka, Saudi Arabia, Nigeria, Kenya, Botswana, South Africa, Tanzania, Ethiopia, Uganda, Dubai, Ras Al Khaimah, Fujairah, Sharjah, Iran, Iraq, Sudan, Germany एवढ्या देशामध्ये 352 प्रकल्प निर्यात केले. मस्कतच्या राजाला जगातला सर्वात मोठा प्रोजेक्ट दिला तो गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये, आणि जगातलं सर्वात मोठं थर्माकोलचं मशीन बोललं लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. मला वाटतं पुढचा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर देईल. Thank you.
स्थितीमध्ये स्वतःला घडवत एक राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि उद्योग व्यवसायामध्ये यशस्वी होणारे रामशेठ ठाकूर आहेत. आणि यांचं वैशिष्ट्य असं आहे की हल्लीच्या काळामध्ये सत्तेची सुरती सत्तेची खुर्ची कोणाला सोडता येत नाहीये, परंतु रामशेठ ठाकूर एक असे आहेत की ज्यांनी सत्तेची खुर्ची सोडून ते 100% समाजकारणामध्ये सध्या काम करताना दिसत आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात फिलॉन्थ्रॉपी, खूप मोठ्या प्रमाणात अधिक चांगल्या पद्धतीने शैक्षणिक आणि सामाजिक संस्थांना मदत करणारे रामशेठ ठाकूर आहेत. त्यामुळे तरुण मुलांनी अशा माणसाला बघितलं पाहिजे की त्यांनी लक्ष्मीची पावलं जी त्यांच्या घरी आली ती लक्ष्मीची पावलं ज्यांच्या घरात लक्ष्मी नाही तिच्यापर्यंत पोहोचवण्याचा ध्यास घेतलेला आहे. सर, तुमच्या प्रवासाबद्दल आम्हाला जाणून घ्यायला हवं.
पहिल्यांदा मी जागतिक मराठी परिषद आणि रयत शिक्षण संस्था यांची अकादमी आणि रयत शिक्षण संस्था यांचं आभारी आहे, कारण त्यांनी हे 20वं जागतिक मराठी संमेलन आज इथं भरवलेलं आहे आणि त्याच्याकरता आमचं मनोगत व्यक्त करण्याकरता आपण आम्हाला संधी दिलेली आहे. खरं तर मराठी मनाचा शोध हा विषय त्यांनी घेतला आहे. मराठी माणूस आता इंग्लंडला गेला, जगाच्या किती देशामध्ये आपलं थर्माकोल आणि त्यांचं उत्पादन पोचवतोय. इतका मोठा झालेला मराठी माणूस किती जरी मोठा झाला, अगदी इंग्लंडचा पंतप्रधान झाला काय की जगावरती देश जगामध्ये आपला भारताचा तिसरा आणि चौथा नंबर आला काय, पण जी मोठी मोठी माणसं झालेली आहेत त्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं मन मात्र सगळ्यांचं सारखंच आहे आणि ते काय मन आहे हे जाणून घ्यायचा तुम्ही प्रयत्न करतात, त्याबद्दल पहिल्यांदा या परिषदेला मी धन्यवाद देतो आहे. सर, आता एक गोष्ट अशी आहे, आमचं सर्वांचं बालपण, पुन्हा तरुणपण, त्यांचं कार्य हे सर्व आम्हाला मांडण्याची संधी दिली. ही तरुण मुलं जी आहेत ह्या वयात आम्ही गेलेलो आहोत. प्रत्येक जण असं लहानपण, तरुणपण, वयस्क आणि मग म्हातारपण हे सगळ्या याच्यापासून जात. रयत शिक्षण संस्थेचे माझ्यावर फार उपकार आहेत. रयत शिक्षण संस्थेची आमच्या गावामध्ये पनवेल आम्ही हायस्कूल शिकू शकलो, इयत्ता 8वी ते 11वी गावात शाळेमध्ये शिकलो. आता सरांनी सांगितलं हे कॉलेजचं वैभव आपलं कसं आहे आणि अगोदर कसं होतं कॉलेज या बाबतीत. प्रत्येक गावामध्ये ज्यावेळा अण्णा पोचले पायपीट करत करत, त्यावेळेला गाववाले जे आहेत ते गाववाले शाळा बांधत होते. संस्थेनं व्यवस्थापन द्यायचं, खोल्या बांधायचं काम गाववाल्यांचं, त्यांच्याकडे पैसे नव्हते. पण त्यावेळेला मोलमजुरी करायचं काम, गौंड्याचं काम, आणखीन काय वाहतुकीचं काम हे सगळे गावकरी करत होते. आमच्या गावामध्ये तशाच रीतीनं म्हणजे काही खोल्या, 4 खोल्या, 6 खोल्या. पहिले तर बघायला गेलात 8वी इयत्तेमध्ये मी शिकत गेलो त्यावेळेला काय शाळा नव्हती, देवळामध्ये शाळा भरायची. एक बाळाराम शेठ नावाचा माणूस होता, त्याच्या घरात माडीवर आम्हाला 8वी इयत्तेमध्ये शिकायला परवानगी मिळाली. 9वीला गेलो तर त्या माडीच्या बाजूला एक पडवी होती आणि त्या गोबरचा वास यायचा, म्हणजे शेण तर आम्ही साहेब म्हणतात त्याप्रमाणे माझे मार्क 50-55%च असायचे, एकदम खाली नव्हतो, 40-45 नव्हते, पण 50-55% मार्क व्हायचं. आणि त्याच्यातूनच पण मनामध्ये एक इच्छा होती की ज्यावेळा मी इथं 11वी होऊन इथं आलो, त्या सरांनी SB पाटीलांचे सर होते, त्यांनी घेऊन.